मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की ब्रेक फेल झाल्यामुळे अधिराजच्या गाडीचा मोठा अपघात होता होता राहतो. त्यामुळे नित्याच्या कपड्यांची बाही फाटलेली असते. तर नित्या खूप रडत असते, तिला अनकम्फर्टेबल फील होत असतं. त्याच वेळेला आता अधिराजचं लक्ष नित्याच्या बाहीकडे जातं. तेव्हा लगेच अधिराज बॅगेतून एक ड्रेस काढतो आणि म्हणतो, मॅडम तुम्ही हा ड्रेस घाला. त्याच वेळेला आता पाहुणी पळतच तिथे येते, म्हणते की हा माझा ड्रेस आहे, मी खास जत्रेसाठी घेतलाय. तर विमल म्हणते, पाहुणी अगं असं काय करतेस, त्यांचा ड्रेस फाटलाय ना, मग त्या पालखीमध्ये फाटलेला ड्रेस घालून कशा जातील? तर पाहुणी चिडूनच म्हणते, मग मी काय जुना ड्रेस घालून यात्रेला जाऊ का? तर अधिराज म्हणतो, ए एडी हळद, मी राजावाडीला गेल्या गेल्याच तुला एखादा नवीन ड्रेस घेऊन देतो, हा मॅडमला घालू देत. म्हणून अधिराज तो ड्रेस आता नित्याकडे देतो. तर विमल लगेच नित्याला ड्रेस चेंज करण्यासाठी घेऊन जाते. तर पाहुणी रडतच मनाशी म्हणते, माझा ड्रेस ढापशील ग, परंतु माझ्या अधिराजला ढापण्याचा प्रयत्न केलास ना तर खपशील. त्यानंतर विमल नित्याला घेऊन तिथे येते. तर नित्याने ड्रेस घातलेला पाहून अधिराज एकटक नित्याकडे आता पाहतच राहतो, कारण त्या ड्रेसमध्ये नित्या खूप सुंदर दिसत असते. तेव्हा लवली मुद्दामच राजला चिडवण्यासाठी बहारो फूल बरसावो असं गाणं गाऊ लागतो. तर राज म्हणतो, मला हात पुसण्यासाठी कपडा दे. नित्या म्हणते, माझ्याकडे बॅगेत टिश्यू आहे, थांब मी देते. तर पाहुणी रागानेच म्हणते, कशाला पाहिजे टिश्यू, हे पाणी असताना यानेच हात स्वच्छ निघतात. म्हणून ती बॉटलने अधिराजच्या हातावर पाणी ओतते. तर अधिराज स्वच्छ हात धुवून घेतो. तर विमल हात जोडत म्हणते, अंबाबाई आता कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ देऊ नकोस. त्यानंतर आता सर्वजण पुन्हा एकदा राजावाडीला जाण्यासाठी निघतात. तर इकडे माई जेवणासाठी नकार देत असतात. माई म्हणतात, आता तू सुद्धा कंटाळलीस ना, 25 वर्ष झाले मी तुझी पूजा केली नाही, आता तुझीही इच्छा असेल की मी तुझी पूजा करावी आणि म्हणूनच माझे जयदीप गौरी आज मला भेटणार आणि ऐनवेळेला कुठे फुले शोधायची म्हणून मी अगोदरच ही फुलं आणून ठेवली. आता मी याचा हार बनवणार आणि माझे जयदीप गौरी भेटताच तुझी पूजा करणार. तर इकडे जयदीप आणि गौरी हे राजावाडीमध्ये पोचतात. त्याच वेळेला आता इकडे माईंजवळ जयदीप गौरीच्या प्रेमाची निशाणी असलेलं मोरपीस येऊन पडतं. ते पाहून माईंचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो. त्या प्रेमानेच ते मोरपीस स्वतःच्या तोंडावरून फिरवू लागतात. तर इकडे जयदीप गौरी गाडीच्या खाली उतरतात. तर जोराचा वारा सुटतो. त्यामुळे माई म्हणतात की ही तर माझ्या जयदीप गौरी येण्याची चाहूल आहे. जयदीप गौरी असं म्हणत माई आता बाहेर पळू लागतात. परंतु त्याच वेळेला पोटात अन्नाचा कण नसल्यामुळे माई चक्कर येऊन खाली कोसळतात आणि जयदीप गौरी असं पुटपुटत असतात. तेवढ्यात आता माई ज्या व्यक्तीच्या घरी राहत असतात तो व्यक्ती आणि बाई तिथे येतात. दोघेही खूपच घाबरतात आणि माईंना उठवण्याचा ते प्रयत्न करू लागतात, परंतु माई पूर्णपणे बेशुद्ध झालेले असतात. तर गावात यात्रा असल्यामुळे गावातील हॉस्पिटलसुद्धा बंद असतात. त्यामुळे आता ते दोघेही माईंना उचलून गावात घेऊन जाण्यासाठी निघतात.
त्यानंतर आता सर्वजण देवीच्या पायथ्याशी असतात. तर ईशान म्हणत असतो, चला ज्या कामासाठी आलो ना ते काम लवकर उरकून घेऊ. आबा म्हणतात, अहो ते दर्शन काय एवढ्या लवकर मिळत नसतं, अगोदर देवीची पूजा होणार, पालखी निघणार, मग आपल्याला दर्शन मिळणार. तर विमल म्हणत असते, तुम्ही दर्शनाची एवढी घाई करू नका. आबा म्हणतात, सावरे या मॅडम आणि साहेबांना जरा जत्रा फिरून आणखी, ते पहिल्यांदाच या गावात आले ना, म्हणून आता विमल, सावरी आणि पाहुणी ईशान नित्याला घेऊन जत्रा फिरायला घेऊन जाण्यासाठी निघतात. तेव्हा लवली आणि अधिराज भूताचे मुखवटे लावून नित्या आणि सावरीला खूप घाबरवत असतात. त्यानंतर आता सावरी ही नित्याला कानातले घेण्यासाठी घेऊन जाते. नित्या कानातले शोधत असते. तेवढ्यात आता अधिराज तिथे येतो आणि त्याच्या आवडीचं एक कानातलं घेत आरशामध्ये तो नित्याच्या कानाला लावत हे छान दिसतंय असं खुणावतो. तर नित्या खुश होते. तर दुसरीकडे देवी आईच्या पालखीच्या पूजेला सुरुवात झालेली असते. तेवढ्यात अधिराज आणि नित्याचं लक्ष देवी आईच्या मुखवट्याकडे जातं. दोघांनाही वेगळंच काहीतरी फील होत असतं. तेव्हा नित्या आणि अधिराज अचानक देवी आईच्या दिशेने जाण्यासाठी निघतात. तेव्हा ईशान हा नित्याला मोठमोठ्याने आवाज देत असतो, परंतु नित्याचं मात्र लक्षच नसतं. ती एकटक देवी आईच्या त्या मुखवट्याकडेच पाहू लागते. त्यानंतर विमल आणि लवलीसुद्धा अधिराज नित्याला आवाज देत असतात, परंतु दोघांनाही ऐकू येत नसतं. दोघेही जोडीने देवी आईच्या समोर जातात आणि नतमस्तक होत आता आशीर्वाद घेत असतात. ते पाहून विमल म्हणते, ही काय जादू झाली म्हणायची. अधिराजला तर देवी आईची ओढ पहिल्यापासूनच आहे, पण या मॅडमला आज त्यांनी जे काही अनुभवलं ते या अगोदर कधीच अनुभवलं नसेल. हा काय चमत्कार झाला म्हणून आता विमल ही देवी आईचा उदो उदो करू लागते. त्यानंतर गावातील सर्व लोक पालखी उत्सवासाठी तिथे जमलेले असतात. तर गुरुजी म्हणतात, दरवर्षीप्रमाणे देवी आईच्या पालखीचा मान कुणाला मिळणार हे आज तीच ठरवणार. आता ज्या कुणाच्या ओंजळीमध्ये या मुलीच्या हातातील फूल पडेल त्या व्यक्तीला देवी आईच्या पालखीचा मान मिळेल, परंतु कोणीही एका जागेवर थांबायचं नाही. या मुलीला ज्या व्यक्तीच्या ओंजळीमध्ये फूल टाकावं वाटेल त्या व्यक्तीच्या हातामध्ये ती टाकेल. तर पाहुणी म्हणत असते, ते फूल माझ्याच ओंजळीत पडायला हवं, म्हणजे राजला सोबतीला घेऊन मी देवी आईची पालखी उचलेल. तेव्हा सावरी म्हणते, हो जसं काय तुझ्याच ओंजळीत फूल पडणार. तेव्हा पाहुणी म्हणते, नाही पडलं तरी चालेल, पण मला जे पाहिजे ते कसं मिळवायचं ते मला चांगलंच माहिती आहे. त्यानंतर आता ती मुलगी सगळीकडे फिरू लागते. तर पाहुणी लगेच ते फूल हातात घेण्यासाठी स्वतःची ओंजळ पुढे करते, परंतु ती मुलगी पाहुणीच्या हातामध्ये ते फूल ठेवत नाही. तर पाहुणीचा मात्र जळफळाट होत असतो. त्यानंतर ती मुलगी आता जत्रेत सगळीकडे फिरू लागते. त्यानंतर लवलीसमोर हात करतो, परंतु ती मुलगी लवलीच्या ओंजळीतसुद्धा फूल टाकत नाही. तर संत्या खूप हसू लागतो. तर आता पाहुणी पळतच त्या मुलीजवळ येते आणि म्हणते, ए बाळा माझ्याकडे दे की ते फूल. तेव्हा गुरुजी म्हणत असतात की तुम्ही असं जबरदस्तीने हे फूल घेऊ शकत नाही, हे चुकीचं आहे. तेव्हा सावरी पाहुणीवर भडकते की कशाला सर्वांसमोर चव घालतेस. तेव्हा सावरी लगेच पाहुणीच्या हाताला धरत तिला लगेच तेथून घेऊन जाते. त्यानंतर अधिराज लवली आणि संत्याचे फोटो काढत असतो, तर इकडे नित्या ही ईशानचे फोटो काढत असते आणि त्याच वेळेला आता मागे येत असताना अधिराज आणि नित्या एकमेकांच्या पाठीला पाठ लावतात, तर सर्वजण एकटक त्यांच्याकडे पाहू लागतात. तेवढ्यात आता ती मुलगी असते ती तिथे येते. तिच्या हातातील फूल पाहून नित्या म्हणते, वाव ब्युटिफुल. तेव्हा नित्या ते फूल हातात घेणार, त्याच वेळेला त्या मुलीच्या हातातून ते फूल निसटतं. तेव्हा ते फूल अर्ध नित्याच्या हातामध्ये पडतं तर अर्ध फूल हे अधिराजच्या हातामध्ये पडतं. तेव्हा दोघांच्याही ओंजळीमध्ये देवी आईच्या उत्सवाचं ते फूल पडलेलं पाहून सर्वांना मोठा आनंदाचा धक्काच बसतो. तर विमल आणि आबा तर आश्चर्याने एकटक दोघांकडे पाहू लागतात. त्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवत असतात. तर नित्या विचारते, तुम्ही सर्वजण टाळ्या का वाजवत आहात? तर गुरुजी सांगतात, हे बघ मुली, हे फूल तुमच्या दोघांच्याही हातामध्ये पडलं, त्यामुळे देवी आईच्या इच्छेप्रमाणे तिच्या पालखीचा मान तुम्हाला मिळणार. तुम्हाला दोघांना मिळून देवी आईची पालखी उचलायची आहे. तेव्हा ते ऐकून नित्याला तर मोठा धक्काच बसतो. तेव्हा सावरी आनंदाने टाळ्या वाजवत असते, तर पाहुणी तिला टाळ्या वाजवू देत नसते, कारण तिचा मोठा जळफळाट होत असतो. तेव्हा आता नित्या चिडूनच म्हणते, एक मिनिट, मी इथे देवीचं दर्शन घेण्यासाठी आली आहे, मला हा मान नको आहे. आणि ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नित्या ही पालखी उचलण्यासाठी तयार असते. पूजेसाठी दोघांनीही मिळून विहिरीतून एक हंडा भरून आणायचा असतो. तेव्हा येताना आता पाहुणीही नित्याच्या वाटेमध्ये काचा पेरते, तर नित्याच्या पायामध्ये एक काच घुसते. नित्या मोठ्यानेच ओरडते, तर इकडे माई शुद्धीवर येत गौरीच्या नावाने ओरडतात. अशाच मालिकेंचे भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.